नमस्कार. बिंजे सरकारांना पैशाची खूपच गरज असते, कारण त्यांनी काही ठिकाणाहून पैसे उधारीवर घेतलेले असतात. आता ती माणसं बिंजेच्या मागे पैशाचा तगादा लावतात, पण बिंजेकडे पैसे नसल्यामुळे पैसे परत देता येत नसतात. आता मात्र ती माणसं बिंजेला धमकी देत असतात, काही कर, आमचे पैसे परत दे, नाहीतर तुला चांगलीच तुडवून काढू. त्यावर बिंजे म्हणत असतो, अहो असं काय करताय, मला ओळखत नाही का तुम्ही? मी मोठ्या बाईंचा जावई आहे. त्यावर आता ती माणसं म्हणत असतात, तू जावई अस किंवा काही अस, त्याने आम्हाला काही फरक पडत नाही. आमच्याकडनं पैसे घेतले होतेस ना, त्यावेळेला काय म्हणाला होतास? अगदी वेळेत परत देईन, परत व्याजही देईन, व्याजाचं जाऊ दे, निदान मुद्दल तरी परत दे. त्यावर मात्र बिंजे म्हणत असतो, मिळणार तुमची मुद्दल काय तुम्हाला व्याजासकट मिळणार, पण थोडा वेळ द्या मला. त्यावर ती व्यक्ती समोरची म्हणत असते, जास्त वेळ देणार नाही, फक्त एकच दिवसाचा अवधी देईन, त्याच्या पुढे झाला तर मात्र तुला एका ड्रमामध्ये भरून चांगलंच कुदवून काढीन. हे वाक्य ऐकल्यावर बिंजे घाबरतो आणि मग बिंजे त्याला म्हणत असतो, ठीक आहे, काळजी करू नको, जा तू, मी तुला तुझे पैसे वेळेत देईन. आता बिंजे विचार करत असतो, काय करू मी, याने तर मला एका दिवसाचा अवधी दिला आहे, या एका दिवसात मला कसंही करून आता त्याला ते पैसे परत द्यावेच लागणार आहेत, नाहीतर हा माझी चांगलीच पंचायत करून ठेवेल. अशातच आता विचार करत करत बिंजे दिग्रसकरांच्या वाड्यात पोहोचलेला असतो. तिथे तो पाहतो मोठ्या बाई बेडरूममध्ये बसून कसला तरी विचार करत आहेत. आता मात्र पैसे काढायचे असतील तर मोठ्या बाईंकडूनच म्हणजे सासूबाईंकडूनच काढता येतील, पण त्यासाठी मला त्यांना खुश करणं गरजेचं आहे. कसा करू शकतो मी त्यांना खुश, हा विचार आता बिंजे करत असताना थेट त्यांच्या लक्षात आलेलं असतं की मोठ्या बाईंना इंदू या वाड्यात नको आहे. जर मी मोठ्या बाईंना इंदूबद्दल काही हेल्प करू शकलो या वाड्यातून बाहेर काढण्यासाठी तर मात्र कन्फर्म आपली आपल्या हातात रक्कम असेल. आणि अशातच आता मोठ्या बाईंच्या जवळ जात बिंजे म्हणत असतो, अहो सासूबाई कसला विचार करताय, माझ्या असताना तुम्हाला टेन्शन टेन्शन घ्यायची गरज नाही, फक्त सांगा नक्की तुमचा काय प्रॉब्लेम आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, जावई बापू तुम्हाला चांगलंच माहिती आहे, ही इंदू घरात आल्यापासून मला अजिबातच चैन पडत नाहीये, म्हणजे हिला या घरातून बाहेर काढण्यासाठी मी नाना तऱ्हेचे प्रयत्न करते, पण एकही माझा प्रयत्न सक्सेस होत नाहीये. आता तुम्हीच काहीतरी डोकं लावा. त्यावर आता थेट बिंजे सरकार म्हणत असतात, सासूबाई जर मी या इंदूला घराबाहेर काढलं तर यात माझा काय फायदा? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, असं काय करताय जावई बापू, आता तुम्ही काय परके आहात का? तुम्ही सुद्धा या घरातलेच आहात ना, मग तरीही तुमचा तुम्ही फायदा बघताय. त्यावर आता थेट बिंजे सरकार म्हणत असतात, सासूबाई मी या घरातलाच आहे, पण कसं आहे ना, व्यवहार एका ठिकाणी आणि नातं एका ठिकाणी. त्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, अच्छा म्हणजे असं आहे तर तुम्हाला इंदूला या घरातून बाहेर काढण्याचे बहुतेक पैसे हवेत तर. त्यावर बिंजे म्हणत असतात, हो जास्त नाही, फक्त एक लाख रुपये. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, वेड लागलाय का तुम्हाला? एक लाख रुपये, जसं काय तुम्ही दहा रुपये मागताय असं मागताय एक लाख. त्यावर बिंजे म्हणत असतात, सासूबाई अहो एक लाख रुपये तुमच्यासाठी काय खूप आहेत का? अहो तुमच्या कपाटामध्ये आता जर आपण शोधाशोध केली ना तर निश्चित दहा वीस लाख रुपये तर सहज मिळतील. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो जावई बापू जरा हळू बोला, कुणी ऐकलं ना तर चोरी व्हायची आणि मग सगळं बिंग फुटायचं. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट बिंजे सरकार म्हणत असतात, मग ठरलं तर मी इंदूला या घराबाहेर काढायचा प्रयत्न काय कन्फर्म काढतोच, तुम्ही एक लाख रुपये तयार ठेवा. आता मात्र बिंजेचं हे नेमकं बोलणं नारायणी ताईने ऐकलेलं असतं आणि नारायणी ताई स्वतःशी बोलत असते, माझा हा नवरा एक नंबरचा नालायक आहे, याच घरात राहून याच घरातील सुनेला घराबाहेर काढण्याचा विचार करतोय. आता तर याला याचा इंगा दाखवलाच पाहिजे, नाहीतर हा उगाचच इंदूच्या मागे लागायचा आणि मग तिला त्रास व्हायचा. अशातच आपण पाहतोय आता किचनमधून चहा घेऊन येणाऱ्या इंदूला आता थेट बिंजे सरकार म्हणत असतात, काय पाठराखीणबाई काय चाललंय सध्या तुमचं? त्यावर आता थेट आता इंदू म्हणत असते, असं काही करताय दाजी, अहो रोजचंच की. आणि अशातच आता पाठराखीणबाईला शेवटी बिंजे सरकार म्हणत असतात, मी काय म्हणतोय, माझ्याकडे तुमच्यासाठी एक प्रमुख ऑफर आहे, त्या ऑफरचा विचार केला तर निश्चितच तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ शकतो. त्यावर इंदू म्हणत असते, ऑफर? कसली ऑफर? त्यावर बिंजे सरकार म्हणत असतात, माझ्याकडे तुमच्यासाठी शहरात खूप छान आणि खूप मोठ्या पगाराची नोकरी आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता इंदू म्हणत असते, नोकरी आणि तीही शहरात? त्यावर लगेचच आता बिंजे म्हणत असतो, हो अगदी शहरात, गाव ठिकाणी काय राहिलं हो आजच्या ठिकाणी, अशापेक्षा एक काम करा, मस्त शहरात जा तुम्ही आणि अदू दोघंही मस्तपैकी एन्जॉय करा, भर मोठ्या पगाराची नोकरी करा, सुखात राहा. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, अहो दाजी असं काय करताय, विठूच्या वाडीबरोबर माझी नाळ जोडली गेली आहे, मी इथून कुठेही जाण्याचा विचार देखील करू शकत नाही, मग जाणं तर दूरचीच गोष्ट आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र बिंजे सरकार म्हणत असतात, असं काय करताय पाठराखीणबाई, अहो तुम्हाला गेलंच पाहिजे, तुम्हाला तुमच्या भविष्याबद्दल काही वाटत नाही का? या गावात कोणाचं भविष्य आहे का? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता इंदू म्हणत असते, दाजी, तुम्ही जे बोलताय ना ते एकदमच चुकीचं बोलताय. तुम्हाला असं म्हणायचं आहे का या गावात जे लोक राहिले आहेत त्यांचं भविष्यच नाही आहे? त्यावर मात्र आता इंदूसमोर उभा असलेला बिंजे जरा अडखळतो. तेवढ्यात नारायणीताई येते. ती म्हणत असते, काय काय चाललंय तुमचं? तुम्हाला काय वाटतंय इंदूला तुम्ही असं म्हणाल की शहरात जाऊन नोकरी कर तर ती करेल? तुम्हाला असं वाटलंच कसं? आणि तुमचा यामागे काय प्लॅन आहे हा मला कळून चुकला आहे. तुमची हिंमतच कशी झाली इंदूबद्दल असा विचार करायची? इंदूला या घरातून बाहेर काढण्याचा तुमचा जो डाव आहे ना तो मी कधीच सक्सेस होऊ देणार नाही आहे. इंदू, हा माणूस तुला या गावातून नाही तर या घरातूनही बाहेर काढण्याचा विचार करतोय. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट इंदू म्हणत असते, अ ताई असं काय बोलतेस तू? असं नाही होऊ शकत. दाजी असं का वागतील? त्यावर आता थेट नारायणी ताईने आतून एक पट्टा आणलेला असतो आणि तो पट्टा आता बिंजे सरकारला दाखवत असं म्हटलेलं असतं, बोल खरं बोल, मी बोलते ते खरं आहे की नाही? त्यावर मात्र पट्टा बघून आता बिंजे घाबरलेला असतो. बिंजे म्हणत असतो, हो हो खरं आहे, पण पट्ट्याने मारू नको नारायणी. आणि अशातच आता थेट नारायणी म्हणत असते, नाही मारत तुला, पण आत्ताच्या आत्ता तुझे सगळे कपडे उचलायचे आणि या घराबाहेर निघायचं. पुन्हा तुझं थोबाड या घरात दाखवायचं नाही, कारण तू त्या लायकीचा नाही आहेस. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट नारायणीताईला बिंजे म्हणत असतो, जातो बुवा जातो, तुझी आई पण तशीच तू पण तशीच, असं बोलून आता बिंजे तिथून जात असतो. त्याच वेळेला आपण पाहतोय इंदू आता बिंजेला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण नारायणीताईने आता इंदूला असं म्हटलेलं असतं, अजिबात या नालायक माणसाला थांबवू नको, हा मला माझ्या नजरेसमोर पण नकोय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट बिंजेला थोडीशी लाज वाटलेली असते आणि मग बिंजे तिथून बाहेर पडतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला असं काही पाहायला मिळू शकतं का की खरंच बिंजे कायमस्वरूपी घराबाहेर गेला आहे आणि इकडे मोठ्या बाईंचंही थोबाड फुटलं आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
काय ठेवलं?